दोन दोन मिनिटात संपवायचं संपलं महोदय महामही राज्यपाल यांच्या अभिभाषणाच्या संदर्भाने बोलत असताना अनेक उल्लेखनीय बाबी त्यामध्ये समाविष्ट आहेत त्याबद्दल माननीय राज्यपालांचं मनपूर्वक अभिनंदन त्याचबरोबर अनेक गोष्टींचा त्याच्यामध्ये उल्लेख नाही त्यामध्ये सद्यस्थितीत राज्यातील नगरपंचायत नगरपालिका कार्यक्षेत्रातील विवाह नोंदणीचे अधिकार वैद्यकीय अधिकारी अधीक्षक यांना दिलेले आहेत विवाह नोंदणी प्रमाणपत्र जरी मिळत असले तरी ते ऑफलाईन दिले जातात त्यामुळे या प्रमाणपत्रावर पार कोण नाही प पर परिणामी हे प्रमाणपत्र विवाहितीच्या आधार दुरुस्तीसाठी ग्राह्य धरले जात नाहीत त्याचसोबत अनेक दिव्यांगांना हाताची पायाची बोटे नसल्याने त्यांचे आधार कार्ड निघत नाहीत यामुळे या सॉफ्टवेअर मध्ये सुधारणा करावी त्यासोबत विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी सध्याचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेबांनी मंगळवेळा येथे लिंगायत सन्मान यात्रेच्या समारोप प्रसंगी महात्मा बसेश्वर आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केलेली होती याबाबत पुढे काय झाली झालं याची माहिती मिळावी या महामंडळाची स्थापना करून त्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून द्यावा व जगज्योती महात्मा बसवन्ना यांचा सन्मान करावा ही विनंती मी या, या ठिकाणी करतोय आदेश महोदय दोन हजार दोन पासून महाराष्ट्रात सर्व जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हा तालुका महापालिका नगरपालिका स्तरावर विविध क्षेत्रावर विविध क्षेत्रात कंत्राटी पद्धतीवर काम करणारे कर्मचारी डी एड बी एड सेट नेट पी एच डी आहेत हे सध्या आझाद मैदानावर उपोषण करीत आहेत त्यांच्याकरिता दोन हजार चोवीस ऑक्टोबर या दिवशी त्यांना पन्नास टक्के कर्मचाऱ्यांना कायम करण्यात आलेला आहे आणि उर्वरित कर्मचाऱ्यांसाठी कायम करण्याची मागणी या ठिकाणी मी करत आहे त्यासोबत राज्यामध्ये अंगणवाड्यातून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करण्याचा सा निर्णय जरी घेतलेला असला तरी वारंवार महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानास्पद वक्तव्य करणाऱ्यावर कठोर कारवाईबाबत कोणतीच कसलाच उल्लेख यामध्ये झालेला नाही समान वेतन समान काम धोरणानुसार राज्यातील शिक्षण सेवकाची पद रद्द करण्यात यावीत किंवा त्यांचा कालावधी एक वर्ष करण्यात यावा किंवा चाळीस हजार इतका मानधन त्यांना देण्यात यावं त्यासोबत राज्य शासन रक्तदान अवयवदान याविषयी जनजागृती करत असताना ज्या व्यक्तीनं अवयवदान केलं आहे किंवा मरणोत्तर देहदान करून इतरांची प्राण वाचवले आहेत अशा व्यक्तींना मरणोत्तर देहदान केलेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना प्रोत्साहनपर आर्थिक मदत देता येईल का याबाबत विचार करावा सन दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या माझ्या उमरगा लोहारा मतदारसंघातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अद्याप शासनाकडून आर्थिक मदत मिळालेली नाही याबाबत दप्तर दिरंगाई होत असल्याचे दिसून येते याबाबत तात्काळ कारवाई करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी राज्यातील कमी पटसंख्येच्या शाळा वाचविण्यासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी काढलेला शासन निर्णय तात्काळ रद्द करावा किंवा या शासन निर्णयामध्ये सुधारणा कराव्यात नवीन दिलेली पटसंख्येची अट रद्द करावी कारण या शासन निर्णयामुळे राज्यातील लाखो प्राथमिक शिक्षकांची पदे कमी होणार होणार आहेत परिणामी लाखोनी बेरोजगार दरवर्षी वाढणार आहेत याची